नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, निवडणुकीच्या निकालानंतर बराच उहापोह चालू आहे, पण काही मुद्दे सुटून जातात आणि एकूण चर्चेमध्ये, माध्यमांच्या चर्चेमध्ये ज्याकडे दुर्लक्ष होतो ते तुमच्या नजरेस आणून देणं ही माझं मी कर्तव्य मानतो. आणि म्हणूनच सर्वात धक्कादायक निकाल मानले गेलेत ते दक्षिणेतल्या तेलंगणा या नव्या राज्याचे, जिथे सलग 10 वर्ष चंद्रशेखर राव यांनी अनिर्बंध राजकारण केलं. नवे तेलंगणा ही आपली कौटुंबिक मालमत्ता आहे अशा थाटामध्ये चंद्रशेखर राव वावरत होते. आपला वारस म्हणून पुढच्या ही निवडणूक जिंकली तर आपल्या मुलाला KTRला काय कोणाला ते मुख्यमंत्री करणार होते अशीही चर्चा होती. आणि तिकडे एका बाजूला आपल्या मुलावर तेलंगणा सोपवायचा आणि मग भारत दिग्विजय करायला निघायचं म्हणून त्यांनी आपल्या पक्षाचं नाव तेलंगणा राज्य समिती होतं ते बदलून भारत राष्ट्र समिती असं राष्ट्रीय नाव घेतलं. दुर्दैवाने त्यांचा प्लॅन फसलेला आहे, त्यांनी सत्ता गमावलेली आहे आणि कोणालाही अपेक्षा नसताना सुद्धा तेलंगणामध्ये हा चमत्कार घडलेला आहे. पण ज्यावेळेला मी सांगतो की तेलंगणामध्ये असं काहीतरी घडणारे कोणाला वाटलं नव्हतं त्यावेळेला, आणि चंद्रशेखर राव यांनी हे दक्षिणेतलं राज्य ही आपली घरची कौटुंबिक मालमत्ता असल्यासारखा राज्यकारभार केला, तेव्हा एक संदर्भ मी गेल्या 3 दिवसात तपासतोय की कोणीही तो संदर्भ गंभीरपणे घेतला नाही. तो संदर्भ फक्त मुलाला मुख्यमंत्री करणं इतकाच नव्हता, तर त्यांची लाडकी कन्या कविता म्हणून जी आहे तिने मध्यंतरीच्या काळात जो घोळ घालून ठेवला त्याचा संदर्भ या निवडणुकीच्या पराभवाशी कोणी जोडलेला नाही, ही गोष्ट महत्त्वाची आहे. या विधानसभा निवडणुका येण्यापूर्वी जे राजकारण रंगलेलं होतं त्यामध्ये दिल्लीचे असेच लागोपाठ 10 वर्ष प्रचंड बहुमताने मुख्यमंत्री असलेले आणि सगळ्या राज्यकारभाराची मनमानी करून टाकणारे मुख्यमंत्री केजरीवाल, अरविंद केजरीवाल हे सध्या अटकेच्या छायेत आहेत. कुठल्याही क्षणी ईडीकडून त्यांना आमंत्रण मिळेल, समन्स निघेल, नाहीतर त्यांच्या घरावर छापा पडेल आणि त्यांना अटक होईल.
हे उघड चर्चा होणारी गोष्ट आहे. पण केजरीवाल यांना कशासाठी अटक होणार आहे? तर ज्या कारणासाठी त्यांचे उपमुख्यमंत्री आणि निकटचे सहकारी मनीष सिसोदिया गेलं जवळजवळ 8-10 महिने गजा आड जाऊन पडलेले आहेत. तो जो घोटाळा आहे दिल्ली सरकारचा अबकारी कराचा, म्हणजेच दारूच्या घोटाळ्याचा, लॉकडाऊनच्या काळामध्ये जेव्हा लोकांना कामधंदा नव्हता, रोजगार मिळत नव्हता, उत्पन्न येत नव्हतं, अन्न मिळताना मारामार होती, लोकांना भाज्या औषधं मिळण्याची सुद्धा मारामार होती, अशा वेळेला घरपोच स्वस्तात आणि कोपऱ्यावरच्या दुकानात सुद्धा दारू मिळावी अशा प्रकारचं धोरण केजरीवाल यांनी आखलं. त्यासाठी आजवरचं जे दिल्ली राज्याचं दारूविषयक धोरण होतं त्यामध्ये मूलभूत बदल केले आणि वाईन शॉपऐवजी अगदी किराणा मालाच्या दुकानात सुद्धा दारू उपलब्ध होईल आणि घरपोचसुद्धा दारू पाठवता येईल, मद्य काय ते धोरण होतं ते इतकं बदलून टाकलं आणि त्याचा गवगवा होऊन फारच बोभाटा झाला. म्हणून केजरीवाल यांनी तडकाफडकी ते धोरण बदललं आणि पूर्वीचं धोरण परत आणलं. पण या दरम्यानच्या काळामध्ये जो काय घोटाळा झाला होता त्यामध्ये अक्षरशः शेकडो कोटी रुपयांची लाच घेतली गेली, दिली गेली, हे आता उघडकीस येते. आणि त्याचा फायदा ज्या ठेकेदारांना, मक्तेदारांना, दारूच्या विक्री विषयातल्या मक्तेदार, ठेकेदार, व्यापाऱ्यांना, पुरवठेदारांना मिळाला त्यांनाही अटक झाली आहे आणि त्यांनी केजरीवाल यांचा मुखवटा टराटरा फाडून टाकलेला आहे. हे पैसे कुठे गेले, कसे आले, कोणी नेले, कोणी मागितले, कोणाच्या इच्छेनुसार हे धोरण बदललं गेलं, हे सगळं चव्हाट्यावर आलेलं आहे. खुद्द ज्यांनी पैसे दिले, जिथे नेऊन दिले, तोच माफीचा साक्षीदार झालेला आहे. आणि त्यामुळे या विषयाचं मंत्रालय आणि शासकीय विभाग सांभाळणारे जे मनीष सिसोदिया होते उपमुख्यमंत्री, त्यांना त्यांच्या घरी छापा पडला, त्यांना बोलवण्यात आलं, त्यांना अटक करण्यात आली आणि त्यांना कोर्टाने जवळजवळ 10 महिने जामीन नाकारलेला आहे.
आणि ते एकटेच नाहीत, त्यांचे सहकारी असतील, हे ठेकेदार असतील, हे सगळे गेलेले आहेत. आणि त्यावेळेला फार टिवटिव करणारे, सिसोदियांच्या अटकेवरून रान उठवणारे आणि राज्यसभेत गोंधळ घालणारे, धिंगाणा करणारे संजय सिंग नावाचे आम आदमी पक्षाचे जे खासदार होते त्यांनासुद्धा अटक झाली आहे. त्याला 1-1.5 महिना उलटून गेला आहे. आपल्या घराबाहेर मला अटक करा, अटकेची हिंमत करा वगैरे असा बोर्ड लावणारे संजय सिंग ते पण आज जाऊन पडलेत. आणि संजय सिंगच्या अटकेनंतर जो विषय पुढे आला की आता केजरीवालना तुरुंगात जाण्यापासून कोणी वाचवू शकत नाही. याचं कारण सरकारचं धोरण एक मंत्री बदलू शकत नाही. ते धोरण मंत्रिमंडळाच्या बैठकीत बदललं जातं आणि मंत्रिमंडळाच्या बैठकीत होणारा निर्णय हा सामूहिक निर्णय असतो आणि त्याला मुख्यमंत्री सर्वाधिक जबाबदार असतो. आणि जबाबदार कोण आहे? तो मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आहे. आणि म्हणून ज्या प्रकरणामध्ये संजय सिंग आणि मनीष सिसोदिया तुरुंगात सडत पडलेले आहेत त्यात केजरीवालसुद्धा लटकणार हे उघड गुपित आहे. कारण या विषयावर जास्तीत जास्त अपील करत बसलेले सिसोदिया आणि आम आदमी पक्ष यांच्यावर जो घोटाळा झाला त्याचे पुरावे जामीन नाकारण्यासाठी ईडीने आणि CBIने कोर्टाला सादर केले. तेव्हा कोर्टाने सांगून टाकलं की यामध्ये ही चार माणसं नव्हे तर संपूर्ण आम आदमी पक्षालाच आरोपी बनवा. आणि आम आदमी पक्ष म्हणजे अरविंद केजरीवाल, तेच मुख्यमंत्री, तेच निमंत्रक, तेच समन्वयक, तेच अंतिम निर्णय घेणारे. त्यामुळे केजरीवाल यांच्या अटकेवर लोक ह्या चार विधानसभा निवडणुकांपूर्वी 15-20 दिवस प्रचंड चर्चा चालू होती. केजरीवाल यांना ईडीचं समन्ससुद्धा आलं, पण त्या समन्स आणि त्याच्याविषयी जी काय चौकशी होणार होती, प्रश्न विचारले जाणार होते, त्याला उत्तर द्यायला हजर राहण्यापेक्षा केजरीवाल यांनी मध्य प्रदेशात आम आदमी पक्षाचे जे उमेदवार विधानसभेला उभे केले होते त्यांच्या प्रचारासाठी दिल्ली सोडून पळ काढला. ईडीच्या समन्सला उत्तर द्यायला केजरीवाल गेले नाहीत. त्यामुळे ती टांगती तलवार केजरीवाल यांच्या डोक्यावर आहे. आज ना उद्या त्यांना दुसरं समन्स येईल आणि तरीही गेले नाहीत तर मग थेट त्यांच्या घरावर छापा घातला जाईल आणि त्यांना घरी जी काय तात्पुरती चौकशी होईल त्यानंतर उचलून ईडीच्या ऑफिसमध्ये नेलं जाईल. आजपर्यंत हाच अनुभव आहे. मनीष सिसोदिया असोत किंवा तुमचे अनिल देशमुख असोत किंवा आपल्याकडचे नवाब मलिक असोत, तुम्हाला माहिती आहे त्यामुळे केजरीवाल यांच्या डोक्यावर ईडीच्या अटकेची तलवार टांगलेली आहे, तलवार टांगलेली आहे. आता गंमत लक्षात घ्या, हा जो सगळा दिल्लीचा शराब घोटाळा आहे, दारू घोटाळा आहे, ज्याच्यामध्ये सगळं दिल्लीचं सरकार, त्यातलं मंत्रिमंडळ आणि आम आदमी सत्ताधारी पक्ष हा भ्रष्टाचाराच्या छायेमध्ये गडबडलेला आहे. त्यामधलं एक महत्त्वाचं पात्र पराभूत मुख्यमंत्री तेलंगणाचे के चंद्रशेखर राव यांची लाडकी कन्या, लाडली कन्या कविता हिचं सुद्धा आहे. कारण जे व्यवहार दिल्लीच्या दारू घोटाळ्याच्या बाबतीत झालेले आहेत त्यामध्ये पैशाची जी देवाणघेवाण ठरवण्यात आली आणि करण्यात आली त्यामध्ये चंद्रशेखर राव यांच्या लाडक्या कन्येचं सुद्धा नाव आलेलं आहे. किंबहुना यापूर्वीच कविता म्हणजे चंद्रशेखर राव यांची कन्या हिने काहीतरी CBI का ईडीच्या चौकशीला उत्तर द्यायला ती गेलेली होती, पण तिला अटक झालेली नव्हती. आणि गोष्ट सरळ आहे, अटक झाली नव्हती याचं कारण राजकीय आहे. सिसोदिया, संजय सिंग यांना ज्या प्रकारे अटक झाली त्याच प्रकारे कविता या महिलेला अटक होऊ शकली असती, जी चंद्रशेखर राव यांची कन्या आहे, राजकारणात प्रचंड लुडबुडत असते, तिलाही अटक होऊ शकली असती. पण तेलंगणामध्ये निवडणुका आहेत म्हणून भाजपने राजकारण, आपलं राजकारण पुढे रेटण्यासाठी चंद्रशेखर राव यांच्या मुलीला अटक केली म्हणून जो गहजब केला असता तर त्याचा फायदा चंद्रशेखर राव आणि त्यांचा पक्ष BRS याला तेलंगणाच्या मतदानात मिळाला असता, म्हणूनच ती अटक टाळली गेलेली होती. आज ना उद्या तिच्याही डोक्यावर, कविताच्याही डोक्यावर अटकेची टांगलेली तलवार आहे, जशी ती केजरीवाल यांच्या डोक्यावर आहे. लक्षात घ्या, दोघांचंही राजकारण बघा, गेल्या 10 वर्षात या दोनही मुख्यमंत्र्यांना प्रचंड बहुमत मिळालं, जनतेने त्यांच्यावर प्रचंड विश्वास दाखवला आणि त्याच दोन मुख्यमंत्र्यांनी आपल्या जनतेचा केवढा मोठा विश्वासघात केला आहे त्याची साक्ष आपल्यासमोर आलेली आहे की केजरीवाल भ्रष्टाचार संपवायला राजकारणात आले आणि इतर कुठच्याही जुन्या मुरलेल्या पक्षांना सुद्धा आजपर्यंत कधी इतका मोठा भ्रष्टाचार करता आला नाही तेवढा भ्रष्टाचाराचा उंचच्या उंच डोंगर केजरीवालांनी तयार करून दाखवला. त्यांचा एक एक निकटवर्ती त्या भ्रष्टाचाराच्या कर्दमामध्ये, चिखलामध्ये अक्षरशः लोळलेला आहे.
आत्तापर्यंत जवळजवळ 5 ते 6 मंत्री हे कुठल्या ना कुठल्या कारणाने अटक झालेत किंवा त्यांना तडकाफडकी बाजूला करावं लागले, त्यांची मंत्रिपदं काढून घ्यावी लागलेत. आणि दोन्हीकडे म्हणजे के चंद्रशेखर राव किंवा केजरीवाल या दोघांनाही त्यांच्या त्यांच्या राज्यातल्या जनतेने प्रचंड म्हणजे जवळजवळ 100%, 90% मतं दिलेली आहेत, 90% जागा दिलेल्या आहेत. केजरीवालांना 70 पैकी 67 एकदा आणि 63 दुसऱ्यांदा मतं आमदार मिळाले. के चंद्रशेखर राव यांना सुद्धा जवळजवळ 70 ते 80% विधानसभेचे सदस्य जनतेने दिले. यांनी जनतेला काय दिलं? जी कहाणी आज आपण आता सगळं बाहेर निघते, तेलंगणामध्ये जाहिराती भरपूर दिल्या जात होत्या, पण प्रत्यक्षात जनतेपर्यंत पोहोचेल असा कुठलाही लाभ देणारी योजना के चंद्रशेखर राव यांनी तयार केली नाही, राबवली नाही किंवा जनतेपर्यंत पोहोचली नाही. आणि जाहिराती मात्र फक्त तेलंगणामध्ये नाही तर आसपासच्या सगळ्या महाराष्ट्रात सुद्धा पानपानभर वर्तमानपत्राच्या जाहिराती येत होत्या. टेलिव्हिजनच्या चॅनेलवर अबकी बार किसान सरकार अशी जाहिरात मराठी वाहिन्यांवर येत होती. कोणाची होती? तेलंगणा कृती समिती किंवा BRSची होती, तेलंगणा सरकारची होती. म्हणजे जाहिराती म्हणजेच काम या पद्धतीत चंद्रशेखर राव काम करत होते आणि तिकडे केजरीवाल सुद्धा दिल्लीच्या सरकारचं बजेट पंजाबच्या वर्तमानपत्रात वापरून पंजाबमध्ये आपल्या पक्षाचा डिमडिम पिटून घेत होते आणि त्या बळावर त्यांनी पंजाबमध्ये सुद्धा विधानसभेत त्यांच्या पक्षाला यश मिळवून आपला मुख्यमंत्री आणून बसवला. गुजरातमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर आम आदमी पक्षाच्या भल्या थोरल्या जाहिराती देत देत काँग्रेसच्या मतांचा लचका तोडून आम आदमी पक्ष गुजरात विधानसभेत आज बसलेला आहे. पण जे जे हाल आज चंद्रशेखर राव यांचे तुमच्या तेलंगणामध्ये झाले तेच उद्या दिल्लीच्या राजकारणामध्ये, पंजाबच्या राजकारणामध्ये आम आदमी पक्षाचे होणार आहेत, याविषयी निश्चिंत राहा. मध्य प्रदेश, राजस्थान जिथे जिथे पक्षाचे उमेदवार उभे केले तिथे तिथे केजरीवाल प्रचाराला गेले. पण प्रचाराला जाण्यासाठी त्यांनी कुठल्या वाहनाचा उपयोग केला?
दिल्ली सरकारचं स्वतःचं विमान नाही आहे, पंजाब सरकारचं, राज्य सरकारचं विमान आहे. आणि पंजाब सरकारचं विमान घेऊन केजरीवाल मध्य प्रदेश, राजस्थान इथल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला जात होते. त्यासाठी मग ते विमान केजरीवालना वापरता आलं पाहिजे म्हणून पंजाबच्या मुख्यमंत्र्याची सुद्धा, भगवंत सिंग मान याची सुद्धा वरात काढली जात होती आणि पंजाबच्या कारभाराचा सगळा चुथडा होऊन गेलेला आहे. जी गोष्ट जशीच्या तशी आपण तेलंगणात बघितली होती. पंढरपूरच्या जत्रेला, आषाढीच्या जत्रेला, एकादशीला 200 गाड्यांचा ताफा घेऊन चंद्रशेखर राव पंढरपूरला पोहोचलेले होते आणि सोलापूर जिल्ह्यात पंढरपूरपासून जवळच त्यांनी एक प्रचंड मेळावा घेतला होता. त्याच्या आधीसुद्धा महाराष्ट्रात सगळे ओवाळून टाकलेले कोण ना कोण नेते गोळा करून महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात चंद्रशेखर राव यांनी आपल्या पक्षाचा विस्तार करून घेतला. मुद्दा असा आहे मित्रांनो, मुद्दा असा आहे की आता तेलंगणामध्ये सुद्धा चंद्रशेखर राव यांच्या पक्षाचा पराभव झाला आहे, सत्ता काँग्रेसकडे गेली आहे आणि काँग्रेस त्यांना सूडबुद्धीने वागवणार हे वेगळं सांगण्याची गरज नाही. पण दुसरी बाजू लक्षात घ्या की बापाचं मुख्यमंत्रीपद गेल्यामुळे कविता नावाच्या उचापतखोर कन्येला राज्यामध्ये मिळणारं राजकीय संरक्षण गेलं आहे आणि तिच्या डोक्यावर आधीच CBI आणि ED यांची टांगलेली तलवार लागलेली आहे. आता येणाऱ्या पुढल्या काळातल्या निवडणुकीसाठी चंद्रशेखर राव त्यांचा BRS नावाचा पक्ष याची कितीही बदनामी झाली, त्यांनी कितीही आरोप केले तरी त्यांची विश्वासार्हता आणि क्रेडिबिलिटी संपली असल्यामुळे त्यांना हात लावायला ED किंवा CBI घाबरणार नाहीत. त्यामुळे ED CBIच्या कारवाईमध्ये मोदी सरकार या बाबतीत कुठलाही राजकीय हस्तक्षेप करणार नाही. सबब लवकरच काँग्रेस सरकारसुद्धा आता जे काय रेवंत रेड्डी नावाचं सरकार, कोणते मुख्यमंत्री येणार आहेत आणि त्यांचं सरकार तेलंगणामध्ये तयार होणार आहे, ते चंद्रशेखर राव यांची सगळी पापं बाहेर काढणार आहे आणि त्या पापामध्ये कविता नावाच्या चंद्रशेखर रावांच्या कन्येची पापंसुद्धा चव्हाट्यावर येणार आहेत. आणि त्यामुळे कविता यांना हात लावला गेला EDकडून आणि CBIकडून तर त्याचं समर्थन काँग्रेसचं तेलंगणा सरकारसुद्धा करणार आहे. इतर वेळेला सूडबुद्धीने CBI आणि ED वागते असं म्हणणारे काँग्रेसचे नेते कविता यांच्या बाबतीत ED आणि CBIच्या कारवाईचं समर्थन करतील, पण ED आणि CBIने या चंद्रशेखर कन्येला हात लावला तर त्याच्याबरोबरच टांग कोणाची अडकते बघा. दिल्लीचा जो शराब घोटाळा आहे त्यामध्ये दिल्ली बाहेरचं एक सगळ्यात महत्त्वाचं आणि प्रमुख पात्र ही चंद्रशेखर कन्या कविता आहे. त्याचा अर्थ असा की कविता हिचे दिवस भरले आहेत, तसेच ते दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांचे सुद्धा दिवस भरलेले आहेत. आपण तुरुंगात जायची वेळ आली तर मुख्यमंत्रीपद सोडायचं का, याचा आता सर्वे घेतो, सार्वमत घेतो म्हणून जे काय नाटक केजरीवाल यांनी केलं तेही बारगळलेलं आहे. आणि आता 3 राज्यात दणदणीत यश भाजपला मिळाल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीत केजरीवाल काय ठणाणा बोंबाबोंब करतील याची फिकीर भाजप सरकारला उरलेली नाही. कारण केजरीवालांचा ओरडाआरडा लोकसभेच्या निवडणुकीत कुठलाही विपरीत परिणाम घडवणार नाही याची खातरजमा भाजपच्या केंद्र सरकारला, मोदी सरकारला झाली आहे. आणि त्याच घोटाळ्यात अडकलेले कविता नावाची जी महिला आहे तिच्या बापाची तेलंगणातली सत्ता गेली असेल तर आता शराब घोटाळ्याचं जे जाळं फेकलेलं आहे ते आवरून त्यात गुंतलेले फसलेले जे मासे आहेत त्यांना फडफडत फडफडत पाण्याबाहेर काढणं हे ईडीला आणि सीबीआयला शक्य होणार आहे. आणि त्याचा साधा सरळ अर्थ असा की दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदावरचे केजरीवाल यांचे दिवस आता भरलेले आहेत. कविता ही एकटी जाणार नाही, ती आपल्याबरोबर केजरीवालला सुद्धा बुडवल्याशिवाय राहणार नाही. कारण त्या शराब घोटाळ्याचा जो गवगवा झाला त्याचा दुष्परिणाम कविताबरोबर के चंद्रशेखर राव यांनाही भोगावा लागलेला आहे. तर आता केजरीवालला कवितेचं संरक्षण कसं मिळेल? मित्रांनो, विषय साधा सरळ आहे. केजरीवाल यांचे दिवस भरलेत, केजरीवाल यांचे दिवस भरलेत. कदाचित हा महिना संपण्याआधीच केजरीवालसुद्धा आपल्याला तुरुंगात दिसतील. मी आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.